नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 मोठे बदल 1 ऑगस्टपासून लागू. 30 जुलै मंगळवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, जुलै महिना संपून ऑगस्ट महिना सुरू होण्यासाठी फक्त एक दिवस बाकी आहे. देशभरात प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला अनेक नियमांमध्ये बदल होतात. येत्या 1 ऑगस्ट रोजी देखील अनेक बदल होत आहेत. त्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होणार आहे. पुढच्या महिन्यात LPG सिलेंडरच्या किमतीसह HDFCच्या क्रेडिट कार्डापर्यंत कोणत्या प्रमुख नियमांमध्ये बदल होणार ते पाहूया. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल, तेल विपणन कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG सिलेंडरच्या किमती बदलतात आणि सुधारित किमती 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून जारी केल्या जाऊ शकतात. अलीकडच्या काळात 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत अनेक बदल दिसले असताना 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. पहिल्या जुलैलाही राजधानी दिल्लीत कमर्शियल LPG सिलेंडरची किंमत 30 रुपयांनी कमी झाली होती. अशा परिस्थितीत यंदा घरगुती सिलेंडरच्या दरात दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, गुगल मॅप्समध्ये देशभरात मोठे बदल होत आहेत. 1 ऑगस्टपासून कंपनी त्यांचा सर्व्हिस चार्ज 70% कमी करत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पार्टनर यामध्ये सहभागी होतील. त्याचबरोबर बिलिंग डॉलरहून रुपयांमध्ये बदल होणार आहे. सामान्य युजर्सवर याचा कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजेच गुगल मॅप्सच्या रोजच्या वापरावर काहीही परिणाम होणार नाही. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, तुम्ही 31 जुलै 2024पर्यंत इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केले नाही तर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. तुम्ही ITR file केला नसेल तर तुम्हाला इन्कम टॅक्स विभागाकडून आणखी एक संधी मिळते. तुम्ही वर्षाअखेरपर्यंत म्हणजेच 31 डिसेंबर 2024पर्यंत बिलेटेड रिटर्न भरू शकता, पण तुम्हाला तुमच्या कमाईनुसार बिलेटेड रिटर्न दंड भरावा लागू शकतो. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, ऑगस्ट महिन्यापासून HDFC बँकेच्या क्रेडिट कार्डचे नियम बदलणार आहेत. तुम्हाला काही खर्चांवर अतिरिक्त चार्ज द्यावा लागू शकतो. क्रेडिट कार्डच्या क्रेड, चेक, मोबिक्विक, फ्रीचार्ज ॲप्सवरून रेंट दिले तर 1% ट्रान्झॅक्शन चार्ज लागणार आहे. त्याचबरोबर 5,000 रुपयांपेक्षा जास्त एकाच वेळी पेट्रोल आणि डिझेल भरल्यावर 1% चार्ज लागेल. 50,000पेक्षा जास्त वीज पाणी बिल भरल्यावरही 1% चार्ज लागेल. बँकेनं लेट पेमेंटचा चार्जही वाढवले आहे. हा एक्स्ट्रा चार्ज प्रत्येक वेळी 3,000 रुपयांपेक्षा जास्त नसेल.
त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्यात एकूण 13 दिवस बँकांना सुट्टी आहे. तुमचे बँकिंग संदर्भात काही कामं असतील तर बँकेत जाण्यापूर्वी एकदा बँकेच्या सुट्ट्यांची यादी नक्की पहा, कारण ऑगस्ट महिन्यात तब्बल 13 दिवस बँकांचं काम बंद असेल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. कोणत्याही ऑफलाईन किंवा ऑनलाईन स्टोअरमध्ये ESE EMI पर्यायाचा लाभ घेण्यासाठी 299 रुपयांपर्यंत EMI processing fee भरावी लागेल. याशिवाय HDFC बँकेने टाटा न्यू इन्फिनिटी आणि टाटा न्यू प्लस क्रेडिट कार्डच्या नियमांमध्ये बदल केला आहे. HDFC बँकेने आपल्या क्रेडिट कार्ड ग्राहकांसाठी अटी आणि शुल्काबाबत काही महत्त्वाचे बदल केले आहेत, जे येत्या 1 ऑगस्ट 2024 पासून लागू होणार आहेत.